की मला Green Revolution नंद्याळ यांच्या कंपनीमार्फत जी चांगल्या पद्धतीचे फेरोमोन ट्रॅप्स मिळाले आहेत, कामगंध सापळे मिळाले आहेत, त्याचा मला अतिशय चांगला उपयोग झालेला आहे.
हं. हं, हं.
की पानांना कुरतडणारी जी आळे आहे किंवा जे कीटक आहेत ते कीटक त्या कामगंध सापळ्यामध्ये एकत्रित होतात.
हं.
त्याचबरोबर फळ पोखरणारे आळे आहे, त्याचे कीटक आहेत, त्या अवस्थेतील सुद्धा ते लूर त्यांच्याकडून मला मिळालेले आहेत. चिकट सापळ्यांचं नियोजन आहे, त्यामुळे पांढरे थ्रिप्स वगैरे हे अगदी सहज तिथं चोवीस तास बसावं लागत नाही, काय नाही.
हं, हं.
एकदा शेतकऱ्यांनी तिथं सेट केले की त्या शेताकडे पुन्हा वारंवार आत जायची गरज बसत नाही. आणि ती जी आपण कामगन सापळलेले आहेत त्या कामगन सापळ्याला तुम्ही काठी मोठी करा, पक्षी बसायला जागा करा, म्हणजे पक्षी थांबे तयार झालेत.
हं.
त्याचबरोबर मी आणखीन कीटकनाशकाचं कीटक कीटकांचा बंदोबस्त करण्यासाठी की माझ्या शेतामध्ये मी तूर पीक हे लावलेलं आहे, मका पीक आहे, शेवरी आहे, अशी सापळा पिके सुद्धा आजूबाजूला मी ते पिकाच्या भोवत्याने घेत असतो आणि त्यामुळे माझा रासायनिक कीटकनाशकाचा खर्च तो वाचलेला आहे.
हं. हं, हं. हं. हं, हं.